नमस्कार मित्रांनो, मी Megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर होळी याविषयी सुंदर निबंध घेऊन आली आहे. होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. भारतामध्ये हा सण अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. होळी हा सण दोन दिवस साजरा केला जातो. त्यामध्ये पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगाची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. होळी या सणाची सुरुवात होलिका दहनाने होते. ग्रामीण भागात सर्व गावकरी मिळून पौर्णिमेच्या संध्याकाळी एकच होळी पेटवतात. पारंपरिक पद्धतीने होळीची पूजा करतात. होळीला नारळ अर्पण करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर या सणाला ग्रामीण भागामध्ये शिमगा असे देखील म्हटले जाते. होळी या सणाला शहरी भागामध्ये रंगाची उधळण, संगीत आणि नृत्य यासारखे वेगवेगळे कार्यक्रम पाहायला मिळतात. होळी हा सण दरवर्षी वेगवेगळ्या तारखेला येतो. भारतामध्ये मुख्यतः हा सण शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.